परंतु महानगरपालिकेकडनं ॲनेक्शर टू बनवायची प्रक्रिया एवढी हळू धीमी गतीत चालते, त्यामुळे सगळं काम रखडलेलं आहे.
फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठी आहे, ते चालण्यासाठीच राखीव असले पाहिजे.
जर हे रस्ते रुंदीकरण झाले तर हे कोणासाठी झाले? लोकांसाठी झाले की इथे दिव्यातल्या बसणाऱ्या फेरीवाल्यांसाठी झाले की इथल्या लोकप्रतिनिधींना आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून हा रस्ता रुंदीकरण झाला?
उपमुख्यमंत्री महोदय, एक विषयाकडे आपल्या सर्वांनी लक्ष द्यायची फार गरज आहे की फुटपाथवरती, रस्त्यांवरती ज्या झोपड्या झालेल्या आहेत, बसा बसा, जे काय अनधिकृत बांधकाम झाली आहेत त्या संदर्भात महानगरपालिकेची पॉलिसी आहे P A P, project affected person म्हणून त्यांना आपण घोषित करतो आणि त्यांना आपण ऑल्टरनेट अकॉमोडेशन देऊन ते रस्ते आणि फुटपाथ रिकामे करतो, जे दोन हजार अकरापर्यंत जे टॉलरेटेड आहेत ते. परंतु महानगरपालिकेकडनं ॲनेक्शर टू बनवायची प्रक्रिया एवढी हळू धीमी गतीत चालते, त्यामुळे सगळं काम रखडलेलं आहे. या संदर्भात पण आपण लक्ष टाकून त्वरित काम करून घ्यावं.
नाही अध्यक्ष महोदय, आपण सूचना केलेली आहे. या बाबतीमध्ये देखील आयुक्तांना मी सांगेन, कारण फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठी आहे, ते चालण्यासाठीच राखीव असले पाहिजे आणि त्यामुळे आयुक्तांना या बाबतीमध्ये निर्देश दिले जातील.
दिवा शहर हा ठाणे महानगरपालिकेतील हद्दीतील हा शहर आहे. या शहरात जवळजवळ पाच लाखाच्या वरती लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येला आधारित रस्ते रुंदीकरण झाले पाहिजेत. या अनुषंगाने दिवा स्टेशन परिसर, दिवा आगासन रोड या येथे रस्ते रुंदीकरण करण्यात आले, परंतु तीस मीटरचा जो रस्ता होता तो अठरा मीटरपर्यंत करण्यात आला. अनेकांची बिल्डिंगी ह्या वाचवण्यात आल्या याच्यात. परंतु आमच्या दिवेकरांचा हा एक प्रश्न आहे की जर हे रस्ते रुंदीकरण झाले तर हे कोणासाठी झाले? लोकांसाठी झाले की इथे दिव्यातल्या बसणाऱ्या फेरीवाल्यांसाठी झाले की इथल्या लोकप्रतिनिधींना आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून हा रस्ता रुंदीकरण झाला? आपण पाहाल तर दिव्यातले रस्ते हे सर्व फेरीवाल्यांनी फुटपाथ हे व्यापलेले आहेत आणि या संदर्भात आम्ही वारंवार ठाणे महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे, मागणी केलेली आहे, आंदोलनं केलेली आहेत की हे फेरीवाले हटले पाहिजे आणि सर्व फुटपाथ हे रिकामी झाले पाहिजेत, लोकांना चालण्यासाठी जागा झाली पाहिजे. परंतु याकडे ठाणे महानगरपालिका संपूर्ण दुर्लक्ष करत आहे. त्यातच आपण बघितलं असाल की जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्यात अध्यक्षांनी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना या फुटपाथ संदर्भात एक मागणी केलेली आहे की ज्या या फुटपाथवरती जे अनधिकृतपणे जे बांधकामं झाली आहेत, जे फेरीवाले बसलेत यांना तात्काळ हटवण्यात यावे अशी एक विधानसभेत अशी मागणी झाली. मग आमचे एक म्हणणं आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब याकडे लक्ष देतील का? कारण त्यांच्या मुलाचाच हा लो-, लोकसभा क्षेत्र आहे आणि या लोकसभेमध्येच हा दिवा येतो, परंतु वारंवार आम्ही मागणी करून सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर याची दखल आता तरी एकनाथ शिंदे घेतील का?